नमस्कार सर्वांना, Sonai Enterprises चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब केलं नाहीये तर सबस्क्राईब करून घ्या, म्हणजेच जे अपडेट्स असतील ते अपडेट्स तुम्हाला टाइम टू टाइम मिळत राहतील. मित्रांनो, आजचा जो व्हिडिओ आहे, जे विद्यार्थी ज्यांचं डीएड किंवा बीएड झालेलं आहे त्यांच्यासाठी आहे मित्रांनो. तर त्यांच्यासाठी एक खुशखबरी आहे. सरकारने ज्या स्थानिक स्वराज्य संस्था आहेत त्यावरती प्रत्येकी एक अशाप्रमाणे एक जी आर काढलेला आहे. त्या जी आरमध्ये पात्रता काय असेल, किती वेतन असेल किंवा कशा प्रकारे ही भरती होणार आहे, या सर्व गोष्टी त्यांनी दिलेल्या आहेत. तर आपण आज या व्हिडिओमध्ये तो जी आर दाखवणार आहे तुम्हाला किंवा त्याच्यातल्या गोष्टी समजून सांगणार आहे. तर मित्रांनो, चला पाहूया आपण काय जी आर आहे नेमका. मित्रांनो, पाहूया आपण जो जी आर आहे ज्यामध्ये डीएड आणि बीएड झालेल्या विद्यार्थ्यांसाठी कंत्राटी तत्वावर तत्वावर एक भरती होणार आहे. तर त्यामध्ये जी आरमध्ये काय दिलेलं आहे त्यांनी, सगळ्यात महत्त्वाचं पहिलं बघा, राज्यात दहा व दहापेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळांमध्ये नियुक्त करावयाच्या दोन शिक्षकांपैकी एक शिक्षक हा सेवानिवृत्त शिक्षक असावा, बरोबर, त्याची तरतूद करण्यात आलेली आहे. आणि तसेच राज्यात डीएड व बीएड ज्यांचं झालेलं आहे असे बेरोजगार उमेदवार खूप जास्त मोठ्या प्रमाणात आहेत. त्यामुळे ज्यामध्ये दहापेक्षा कमी पटसंख्या आहेत त्या शाळेमध्ये डीएड बीएड धारक पात्र उमेदवारांना नियुक्ती देण्याची बाबत बाब शासनाच्या विचार विचाराधीन होती. आता त्यामध्ये शासन निर्णय काय आहे मित्रांनो, तर यामध्ये जी नियुक्ती केली जाणार आहे ज्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या दहा व दहापेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळा आहेत त्यामध्ये दोन शिक्षकापैकी एक पदावर डीएड बीएड झालेला बेरोजगार शिक्षक उमेदवार जो आहे त्याची नियुक्ती करण्यात यावी असं त्यांचं म्हणणं आहे. तर त्यामध्ये काय काय गोष्टी असतील बघा, चार पेज आहेत या जी आरचे, तर पूर्ण व्यवस्थित जी आर पहा म्हणजे तुम्हाला कळून जातील काय गोष्टी आहेत. तर पहिला आहे, सदर नियुक्तीसाठी शासन नियमानुसार किमान व कमाल वयो मर्यादा लागू राहील लागू राहील, म्हणजे वयाची अट जे असणार आहे ती असणार आहे. यानंतर डीएड बीएड बेरोजगार उमेदवारांना करार पद्धतीने कंत्राटी तत्वावर नियुक्ती करण्यात देण्यात येणार आहे. त्यामुळे यामध्ये कोणतेही नियमित सेवेचे किंवा कोणतेही लाभ मिळण्याचा अधिकार हक्क नसेल, हे पण लक्षात ठेवायचे सगळ्यांनी. यानंतर आहे, सुरुवातीला नियुक्तीचा कालावधी एका शैक्षणिक वर्षासाठी असेल, परंतु त्यानंतर गुणवत्ता व योग्यतेच्या आधारावर आवश्यकतेनुसार ही जे कालावधी वाढवला जाणार आहे. त्यानंतर चार नंबरचा आहे, मानधन हे पंधरा हजार रुपये प्रति महिना भेटणार आहे, त्याच्या व्यतिरिक्त कोणताही लाभ भेटणार नाहीये. एकूण रजा ज्या असतील बारा रजा असतील, वर्षामधून बारा रजा असतील, त्या रजेपेक्षा जास्त रजा घेतल्यास त्याच्यामधून पेमेंट जे आहे ते कपात केले जाईल. कोणतेही प्रशासकीय अधिकार नसतील, त्या जे पण शिक्षक घेणार आहेत त्याच्यावरती कोणतेही प्रशासकीय अधिकार नसतील. यानंतर जिल्हा परिषदेच्या वतीने शिक्षणाधिकारी यांच्याशी करारनामा स्वाक्षरित करणे आवश्यक राहील. जो करारनामा असेल तो तुम्हाला जिल्हाधिकारी जे शिक्षणाधिकारी आहेत जिल्हा परिषदेचे त्यांच्या थ्रू करावा लागणार आहे. यानंतर हा अध्यापनाचे तास तर सगळे नियमितच असतील, हे तर त्यांनी दिलेलंच आहे.
यानंतर आहे, शाळेची पटसंख्या दहापेक्षा जास्त झाल्यास कंत्राटी तत्वावर नियुक्त करण्यात आलेले डीएड व बीएड धारक कंत्राटी शिक्षकाची सेवा नियमित शिक्षकाची नियुक्ती होईपर्यंत सुरू राहील. बरोबर, पटसंख्या वाढली तर ती जोपर्यंत दुसरे शिक्षक येत नाहीत तोपर्यंत तिथं कंटिन्यू राहतील. यानंतर आहे, कंत्राटी तत्वावर नियुक्त झालेल्या अशा शिक्षकावर लगतचे नियंत्रण केंद्र प्रमुखाचे असेल. त्यानंतर गट शिक्षण अधिकारी व शिक्षण अधिकारी यांचे नियंत्रण असेल. यानंतर जे पंधरा हजार पेमेंट असणार आहे ते मानधन सदर शासन निर्णयाच्या दिनांकापासून पंधरा हजार रुपये राहणार आहे. सदर बाबीवर होणारा खर्च मंजूर अनुदानातून भागवण्यात यावा असं त्यांचं म्हणणं आहे. आणि सदर शासन निर्णयातील तरतुदी केवळ स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळांना लागू राहतील. यामध्ये फक्त स्थानिक स्वराज्य संस्था ज्या आहेत त्यांच्या अंतर्गत येणाऱ्या शाळेलाच या गोष्टी म्हणजे शाळांना लागू राहणार आहे. अशा प्रकारे या गोष्टी आहेत. त्याच्यामध्ये तुम्ही जी आर जर वाचला तुम्हाला तेवीस तारखेचा जी आर भेटेल. यामध्ये सोळा सतरा वेगवेगळ्या बाबी दिलेल्या आहेत त्यांनी. त्याची कशी निवड होईल काय वगैरे अद्यापपर्यंत काही कळालेलं नाहीये. बट तुम्ही हा जी आर वाचला तर याची निवड निवड ही लवकरात लवकरच होऊन जाईल. ज्याला कोणाला जी आर पाहिजे असेल त्यांनी तेवीस सप्टेंबरचा जी आर पाहायचा आहे, जो की शालेय शिक्षण व क्रीडा विभाग यामध्ये हा जी आर तुम्हाला मिळून जाईल. मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद सर्वांना.